ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
शिष्यवृत्ती कचरा वेचकांना ओळखपत्र. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? भीक नको, दान नको. भीक नको, दान नको. कोण म्हणतं देत नाही? आमच्या हक्काचा, आमच्या हक्काचा. कचरा वेचकांना कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून, कचरा वेचकांच्या हाताला काम, कचरा वेचकांच्या हाताला काम. कोण म्हणतंय देत नाही?
द्या. आम्हाला कुणी कुठे द्या, कुणाच्या गल्लीत येऊ देत नाही, ते जाऊ देत नाही. ते आम्हाला आयडेंटिटी द्या. आम्हाला कुठंतरी 400-500ची मजुरी अशी मिळा. आमची लेकरं बाळ कुणाच्या दरवाजाला घेऊन जायचं? आम्हाला मंजूर करून द्या. आम्हाला ही आमची मागणी आहे. आणि जर घराघरीच आम्हाला कचरा दिला तरी त्याचं काय आम्हाला काय 4-5 रुपये तुम्ही त्याचे द्या का, आम्ही कचरा चढतो त्याची आम्हाला मजुरी द्या.
आम्हाला पैसे देत नाही म्हणतात, पगार देत नाही म्हणतात, ते कारण काय?
आम्हाला हे असेल.
आम्ही काय खाऊन कचरा आम्ही गोळा करायचा? हा?
आम्हाला कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घेतलं पाहिजे आणि कचरा वर्गीकरणाच्या डेपोवर आमच्या महिलांना काम दिलं पाहिजे. आमचं कल्याणकारी मंडळ स्थापन करावं आणि आयडेंटिटी मिळावी, मुलांना शिष्यवृत्ती मिळावी.
पावसाळी अधिवेशनावर आपण जाणार.
नमस्कार, मी अवनी संस्थेची कार्यकर्ती आहे. माझं नाव राधिका लोखंडे. कचरा वेचक आज जवळजवळ 5 ते 7 वर्षापासून इथं लढा देत आहेत, तरी कचरा वेचकांना अजूनही न्याय मिळालेला नाही. आज आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनाचं औचित्य साधून कचरा वेचक महिलांनी ही रॅली इकडं कलेक्टर ऑफिसला आणलेली आहे. कचरा वेचक पर्यावरण वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. प्लास्टिक त्याच्यातून 25% कचरा वेचण्याचं काम कचरा वेचक करत आहेत, तरीसुद्धा शासन दरबारी आज कचरा वेचकांना न्याय मिळत नाही. आज त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही, त्यांना वर्गीकरणाचं काम मिळत नाही आहे. आणि जरी कुठं कामाला गेलं तर तिथंही ठेकेदार त्यांना त्या कामावर थांबू देत नाही. आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की कचरा वेचकांच्या हाताला काम मिळावं, त्यांना त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी, त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा. आज पर्यावरण जर त्या वाचवत असतील तर शासनानेही त्यांच्याकडं लक्ष द्यावं अशी मी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही हा कचरा वेचकांचा प्रश्न मांडणार आहे. हां, आणि थेट आम्ही तो प्रश्न घेऊन जाणार आहे शासनाच्या दरबारात.
आम्ही काही खाऊन सनी आम्ही कचरा गोळा करायचा आणि
त्यातली बी मजुरी त्यांनी मागतात.
प्रत्येक डिपोगाने एक एक दोन दोन बायका आहेत, त्या म्हणतात आमच्या डिपोवर तुम्ही यायचं नाही, कचरा डिपोवर आमचा काय म्हणतात, आम्हाला तिथनं हाकलून देतात.
यायचं ना, हक्क आमचाच आहे म्हणतात.
रस्त्यावरचा कचरा पडायचा बंद झाला, आम्ही डिपोवर नाही जगायचं तर मग रस्त्यावर पण कचरा नाही पडत, आम्ही काय खायचं? आमचा तर व्यवसायच आहे की हे कचरा वेचायचा. आम्हाला आता कचरा तिथं कामावर या म्हणतात डिपोवर, पण आम्ही पगार देणार नाही म्हणतात. ह्याचं का कशाबद्दल म्हणतात त्यांनी? आम्ही काय खाऊ? तुम्ही टेबलवर बसून पेन लिहायला तुम्ही फुकट कामं करताय का? आम्ही कचऱ्याची कामं फुकट कशासाठी करायची? हा, मग त्यासाठी आम्हाला ह्यातनं मिळायलाच पाहिजे सगळं. आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर झाल्याच पाहिजे. आम्हाला आयडेंटिटी मिळालीच पाहिजे.
8 एप्रिल 2016चा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि एक महिला पर्यावरण वाचवू शकते, एक महिला 17 झाडांचा उपयोग करू शकते पर्यावरणाचा.
आम्हाला
मग सरकाराचं आम्ही एवढं चांगलं काम करताना तुम्ही का देत नाही काम?